नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मी विनंती तुमच्या सर्वांचं विनंतीच किचनमध्ये स्वागत करते. आज मी बनवते पिठलं एकदम झणझणीत आणि चमचमीत, कमीत कमी वेळेमध्ये पण खूप चविष्ट बरं का. तुम्ही नक्की अशा प्रकारे करून पहा, तुम्हाला आवडेल. चला तर आपण रेसिपी स्टार्ट करूया. पहिला तर आपण वाटण तयार करून घेतलं जे पिठल्यामध्ये आपण टाकणार आहोत. त्यासाठी मी हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, जिरे आणि हळद हे सगळं बारीक करून हे वाटण तयार करून घेतलं. एक वाटी आपल्याला बेसन घ्यायचं आहे, ते छान पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं. नंतर एक वाटी मी कांदा घेतला आहे, जो छान बारीक चिरून घ्यायचा आहे आपल्याला. कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. छान कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, ब्राऊन होईपर्यंत. पहा, हळूहळू कांद्याचा कलर चेंज व्हायला सुरुवात होते. आता कांद्याचा कलर चेंज झाला आहे, ब्राऊन कलर झाला आहे कांद्याचा. आपण यामध्ये वाटण टाकणार आहोत. छान कांदा परतून घ्यायचा आपल्याला. आता मी वाटण टाकते. यामध्ये आपण घेतलं आहे जे वाटण तयार करायला घेतलं होतं ते पुन्हा सांगते. हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, जिरे, हळद हे सगळं बारीक करून घेतलं. आता याला छान आपल्याला परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. पहा, आपण छान परतून घेतलं. आता आपण जे बेसन पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं होतं ते टाकून घेऊयात. छान याला एकजीव होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि हळूहळू आता या बेसनाला म्हणजे पिठल्याला घट्टसरपणा यायला सुरुवात होते. घट्टसर व्हायला सुरुवात झाली की आपण गॅस थोडासा बारीक करायचा, मीडियम फ्लेमवरती ठेवायचा. पहा, छान आपण एकजीव होईपर्यंत परतून घेतलं. आता यावरती आपल्याला 10 मिनिटासाठी ताट झाकून ठेवायचं आहे. अशा प्रकारे बेसन म्हणजे पिठलं शिजलं पाहिजे. पहा, याच्यावरती बबल्स दिसत आहेत, म्हणजे ओळखायचं की बेसन म्हणजे आपलं पिठलं शिजलं आहे. असं रटरट शिजलं की ओळखायचं की आपलं पिठलं शिजलं आहे. आमच्या इकडे याला बेसन बोलतात बरं का. तर चला या गरमागरम पिठलं खायला. कसं झालं नक्की सांग. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा आणि जाता जाता सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका बरं का. ही प्लेट स्पेशल तुमच्यासाठी. चला या गरमागरम जेवण करायला. Bye bye.